सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. पूर्वजांपासून वंशावळी आणि कुळाच्या नोंदी ठेवणारे हेळवी दारोदारी दिसत होते. त्यांच्याकडून प्रत्येक कुटुंबाच्या कुळाची माहिती अचूकपणे त्यांच्या वहीमध्ये मोडी लिपीमध्ये नोंद असायची. सध्याच्या या युगामध्ये ही हेळवी मंडळी दिसेनाशी झाली आहेत. त्यांचे वंशज शिक्षण आणि नोकरी व्यवसायात गुंतले आहेत. पूर्वापार चालत आलेली ही नोंद पुढे चालू राहावी यासाठी करवीर तालुक्यातील वाशी इथल्या धार पवार पाटील समाजाच्या वतीनं नवीन तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं नोंदी ठेवण्यासाठी त्यांना लॅपटॉप, संगणक देऊन जिल्ह्यामध्ये एक आदर्शवत उपक्रम राबवला आहे. भाताची सुगी झाली की प्रत्येकाच्या दारामध्ये हेळवी समाजाची मंडळी आपल्या कुटुंबाच्या कुळाची माहिती देण्यासाठी येत होते. सूपभर धान्य दिलं की मोडीलिपीमध्ये आपल्या वहीत लिहिलेली वंशावळ, परंपरा, चालीरीती, समाजाचे स्थलांतर, शौर्यगाथा ते अचूकपणे आपल्या भाषेमध्ये वाचून दाखवत होते. ज्या नोंदी ग्रामपंचायतीकडे सुद्धा नसतात त्या या हेळव्यांच्या दप्तरी निश्चितपणे मिळणार याची खात्री असायची. त्यांच्याकडे असणाऱ्या नोंदी दप्तर वह्या देखील जीर्ण कालबाह्य होत आहेत. हे ओळखून करवीर तालुक्यातील वाशी इथल्या धार पवार पाटील समाजाच्या वतीनं कर्नाटकातील बेक्केरी इथल्या मच्छिंद्र हेळवी यांना या नोंदी अशाच पुढे नोंद व्हाव्यात यासाठी संगणक देण्याचं काम केलंय. त्यांच्या पुढच्या पिढीनं व्यवसाय अथवा शिक्षण घेत असताना ही परंपरा चालू ठेवावी या उद्देशानं त्यांनी हा उपक्रम राबवलाय. भोगावती साखर कारखान्याचे संचालक बी ए पाटील, प्राध्यापक डॉक्टर जे के पवार यांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत संगणक प्रदान करण्यात आले. यावेळी बापूसो पाटील, एम एस पाटील, युवराज पाटील, विलास पाटील, संभाजी पाटील, एम बी पाटील, शंकर पाटील, युवराज पाटील, सचिन पाटील, नारायण पाटील, किरण पाटील, रघुनाथ पाटील, प्रभाकर पाटील, अर्जुन पाटील यांच्यासह ग्रामस्थ तसंच हेळवी बांधव उपस्थित होते.